शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी आज हा विजयाचा दिवस आहे आणि येणाऱ्या भविष्यातल्या विजयाची ती नांदी आहे आज बरेच वर्षापासून आज आमच्या सगळ्यांचाच आनंद लग्नात पावत नाहीये आहे बरेच वर्षापासून आमची इच्छा होती की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि आज संपूर्ण सोलापूर महाराष्ट्र काय म्हणजे आज मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची हे जे आम्ही स्लोगन देत होतो तर परत आता एकदा मुंबई ठाकरेंचीच हे येणाऱ्या भविष्यामध्ये दिसून येईल आणि नुसती मुंबईच नाही तर अख्खा महाराष्ट्र आज ठाकरेंचाच था आहे हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कळेल संपूर्ण जनतेची सेवा करण्यासाठी आज हे दोन्ही दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे आज शिवसैनिक वनसैनिकांना आनंद झालेलाच आहे पण महाराष्ट्रात प्रत्येक मराठी माणसाला आज आनंद झालेला आहे आणि मुंबईमध्ये जर मराठी माणूस टक्का वाढायचा असेल मराठी माणसाचा असेल तर ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाहीये आणि आज हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झालेत आज मनसैनिक आणि शिवसैनिक या दोघांच्या वतीने मी आई तुळजा भवानीचे खंडेरायाचे तसेच आज गणपती भावनाचे आभार मानते आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होते ठाकरे यांनी टीका केलेली आहे उद्धव ठाकरे नव्हते की मुंबईचा मान महापौर खान वगैरे म्हणला वगैरे कोणाला नाही महादेव म्हणणार नितेश ठाकरे यांना काय नाही हो त्या माणसावर बोलत नाही आम्ही आमची खोटे कार्यकर्ते कोणीतरी बोलते त्यांची भाग <laughs> आज महाराष्ट्र नवनिर्माण आणि शिवसेनेची युती आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड आनंदाचा क्षण आहे ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता आम्ही सगळे कार्यकर्ते वाट बघत होतो तो क्षण आज आलेला आहे आणि निश्चितपणे या पुढे मराठी माणसांना दिवस खूप चांगले येणार आहेत कारण विकास काय असतो या ठिकाणी विकास काय असतो हे नक्की दोन्ही भाऊ या महाराष्ट्राला दाखवून देतील बाकीच्या पक्षासारखं जातीत भांडण लावणं धर्मात भांडण लावणं भावाभावात भांडण लावणं विकास हा त्यांच्यापासून कोस दूर गेलेला आहे तो विकास निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्यांना सुखी करण्यासाठी कष्टकरी वर्गाला सुखी करण्यासाठी शहरातील आमच्या माता भगिनी असतील वडीलधारी मंडळी कामगार लोक असतील या सगळ्या लोकांना त्यांचं चांगलं करण्यासाठी त्यांचं भलं करण्यासाठी आज ही महाराष्ट्र नवनसेनानी शिवसेने ज्युती झालेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसे आणि शिवसेनेचा भगवा डोला डोलाने फडकेल महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती ती इच्छा निश्चितपणे पूर्ण होईल याची मला खात्री आहे एक काळ असा होता की दिल्लीच्या मदतीला म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री जात होता परंतु गेल्या दहा बारा वर्षापासून गुजरातांचे पाय चाटणं जेव्हापासून महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी सुरू केलं तेव्हापासून मराठी माणसाची गळचेपी मुंबईत होत होती महाराष्ट्रात होत होती त्यामुळे तमाम मराठी माणसाची इच्छा होते की ठाकरे बंधून एकत्र यावं आणि या मराठी माणसाच्या इच्छेचा आदर राखून माननीय उद्धवसाहेब ठाकरे व माननीय राजसाहेब ठाकरे आज एकत्र आलेले आहेत आज एकत्र येत आहेत न तोवर भाजपच्या शिंदे सेनेच्या पोटात असा काही कोठशा उठलेला आहे की शिवसेनेचा जालिम उतारा जेव्हा या निवडणुकीत आम्ही देऊ त्याला हाबारा म्हणतो आम्ही मराठीत जेव्हा हाबारा दिला जाईल तेव्हा हे जमिनीवर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मराठी माणसाची मान मुंबई आणि महाराष्ट्रात उंचवल्याशिवाय राहणार नाही